S N news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे Ghungru electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक त्र्याऐंशी शून्य आठ सेहेचाळीस अकरा अकरा, एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेवीस सदुसष्ट शून्य आठ.
गेल्या अनेक वर्षापासून नगरपालिका हद्दीत समाविष्ट झालेला कानडीमाळा परिसर सिन्नर नगरपालिकेच्या पाणी पुरवठाबाबत नेहमी वंचित राहत असून येथील चोवीस तास पाणी पुरवठा योजनेतील पाईपलाईनचे काम अपूर्ण असताना नगरपालिकेच्या कर्मचारी व अधिकारी यांनी जुन्या पाईपलाईनमधले पाणी पुरवठा बंद केल्याने आधीच पाच सहा दिवसांनी होणारा पुरवठाही बंद झाल्याने समस्येत भर पडली. म्हणून परिसरातील महिलांनी प्रभागातील नगरसेविका शीतल कानडी यांच्याकडे धाव घेत आपली अडचण मांडली. आधीपासूनच पिण्याच्या पाण्याच्या समस्येने ग्रासलेले कानडीमाळा परिसरातील महिला वर्ग भर उन्हाळ्यात सिन्नर नगरपालिकेतील पाणीपुरवठा विभागातील अधिकारी व कर्मचारी यांच्या आडमुठे धोरणामुळे पिण्याच्या पाण्यापासून वंचित राहत आहे. परिसरात कडवा योजनेच्या चोवीस तास पाणीपुरवठा योजनेतील पाईपलाईनचे काम अपूर्ण अवस्थेत असताना जुन्या पाईपलाईनमधील पाणीपुरवठा बंद करून नवीन पाईपलाईनमधून पाणीपुरवठा केल्याने असंख्य नागरिक पाण्यापासून वंचित राहत आहे. तर या भागात पाणी पुरवठा करणाऱ्या कर्मचाऱ्यांची अरेरावीची भाषा व असहकार्याच्या भूमिकेमुळे येथील महिला वर्ग त्रस्त झाले आहे.
परवा पाणी आलेलं होतं नळाला, पण पाणी गढूळ आल्यामुळे आम्ही ते पाणी काही भरलेलं नाही. फोर्स पण पाण्याला कमी होता. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आज पाणी आलं तर आज आम्हाला पा, पा म्हणजे नळाला पाणीच नाही. बाकीच्या नळाला पाणी होतं पण आमच्या नळाला पाणीच नाही आहे. आणि दुसरी गोष्ट, प-, काल पाणी सोडलं होतं पण आम्हाला पाणी भरून दिलेलं नाही. आमच्या जुन्या नळांना बुचणं लावलेले होते, ते आम्ही काढण्याचा प्रयत्न केला पण कर्मचाऱ्यांनी आम्हाला त्याच्यात आड आडवा आले, ते पाणी आम्हाला भरून देत नव्हते. प्यायचं पाणी आम्हाला आता दिलेलंच नाही आहे. आणि आज पाणी आलं ते एकदम गढूळ आलेलं होतं, ते म्हणजे मोटरीला पाणीच नाही आहे.
काल ग कालचं आज नको.
का कालची गोष्ट, आज आज पाणीच आलेलं नाही नळाला.
आज आलंच नाही ना.
आम्ही करायचं काय?
तुम्ही बोला.
पाणी आमच्या हांडे भांडे सगळे रिकामे आहेत.
पाण्याचा थेंब नाही. आम्ही पाणी क- या उन्हात तानाचं कुठे हिंडायचं? सगळे लोक सगळं खाली तिकडं पाणी, फक्त आमच्या या सात आठ घराला पाणी नाही, वर पाणी चढत नाही. आमच्या काहीतरी पाण्याची सोय करा, नाही तर मग आहे ना आम्हाला नगरपालिकेत जायची पाणी नका आणू.
हा ना, काल पाणी नाही भरून दिलं आम्हाला आणि आज बी पाणीच आलं नाही आमच्या नळांना.
प्यायला पाणी.
प्यायला सुद्धा पाणी नाही राहिलं. आता उन्हात कुठं फिरायचं आम्ही? आता तिकडं खाली सगळ्यांच्या नळांना पाणी चालू होतं, आमच्या कोणाच्याच नळांना पाणी नाही, चार पाच घरांना आम्हाला.
उचलीतच नाही म्हणा पाणी.
हा, पाणीच वडीत नाही मोटर.
पाणी अ, पाणी सोडणाऱ्याची तक्रार आहे. तो पाणी सोडल्यानंतर आम्हाला पाणी व्यवस्थित भरून देत नाही काय, आणि आलं का अर्धा वाल सोडतो तो आणि अर्धा वाल खाली सोडून देतो. तर न- तिथं एक तक्रार आहेच. आणि आता सुद्धा आम्हाला पाण्याची समस्या, आम्ही का वारंवार आम्ही त्याच्याकडे करत असतो, तो आमच्याकडे दुर्लक्ष करतो. ती तक्रार आम्ही नगरसेविकेकडे दिली. नगरसेविका आता स्वतः इथं येऊन आमची अ, स्वतः बघणी केली आणि आता आम्ही अ, शिवणकडे जाणार आहे ही तक्रार घेऊन. आता ह्या मिनिटाला आमच्या इथं शीतल कानडी इथं आमच्याकडे येऊन आमचे सगळं अ, बघतात ते असं.
या समस्येनंतर प्रभागातील नगरसेविका शीतल कानडी यांनी या परिसरातील महिलांसह सिन्नर नगरपालिकेतील मुख्याधिकारी संजय केदार यांच्याकडे धाव घेत कैफियत मांडली. मुख्याधिकारी यांनीही अडचण समजून घेत या महिलांना लवकरच चुकीची दुरुस्ती होऊन सगळ्यांना पाणी मिळणार असल्याचे आश्वासन दिले. यावर नगरसेविका शीतल कानडी यांनी सिन्नर नगरपालिकेच्या भूमिकेकडे लक्ष ठेवणार असल्याचे सांगत न्यायाची वाट पाहणार असल्याचे सांगितले. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
कारण माझं पूर्ण लक्ष राहतं पाणी आल्यावर. मी विचारलं पाणीवाल्याला, पाणी तीनच मीटर टाकीत होतं, त्याच्यात पाणी सोडलं. पहिलीच लाईन, पहिली लाईन असून सुद्धा पहिल्या लाईनला जर पाणी जात नाही तर मग यांना पाणीच कसं काय जाणार परत? जरी टाकी फुल असली, काही असलं तरी पाणी. प्लस अजून याचं ऐका ना, लाईन टेस्टिंग अजून चालू आहे, तर यांनी लगेच सांगू नाही का नवीनच लाईनला पाणी तुमचं चालू होईल, जुन्या बंद. जुन्या लाईनला पण ज्या ज्या ठिकाणी प्रॉब्लेम आहे तिथून जुन्या लाईननी पाणी देण्यात यावं त्यांना. परवा कडवा पाणी पुरवठा योजनेचं अं, पाणी पुरवठ्याची लाईन टेस्टिंग करण्यात आली, तर तेव्हा सदरू नगरपालिकेचे अधिकारी आपण स्वतः सगळ्या एरियात फिरून पाणी कुठं कशा पद्धतीने जाते, दाबाने जाते याची पाहणी केली. तर काही ठिकाणी अजिबातच अ, पाणी जात नाही आणि त्याचा अं, परिणाम इथल्या ज्या महिलांना पाणी येत नाही त्यांना भोगावा लागतो. हे उन्हाळ्याच्या दिवसात यांची अशी परिस्थिती झाल्यामुळे आणि सदरू कर्मचाऱ्याला सांगून सुद्धा त्या अ, तो ऐकत नसता न नाही आणि अरेरावीची भाषा करतो किंवा कंप्लेंट करू, असं करू, व्हिडिओ शूटिंग काढू, असे ते लोकांचं म्हणणं आहे. तर त्यांनी मला सांगितलं, त्या पद्धतीने मी त्या गोष्टी त्या सदरू कर्मचाऱ्याशी पण बोलले. सदर अ, इथं मला त्या महिलांनी बोलून घेतलं आणि स- सत्य परिस्थिती काय आहे मी स्वतः बघितली. तर खरंच अ, ज- या काही भागामध्ये पाण्याची अ, आज खूप टंचाई होत आहे आणि त्यांना नवीन लाईनचं पाणी एवढं व्यवस्थित येत नाही. तरी मी अधिकाऱ्यांशी फोनवर बोलले की त्यांना जुने लाईनला सद्यस्थितीत जोपर्यंत पाणी पुरवठा नवीन लाईनचा सुरळीत होत नाही तोपर्यंत जुन्या लाईनवरूनच पाणी द्यावे आणि जेव्हा सुरळीत होईल तेव्हाच ही लाईन पूर्ण चालू करावी, अशी पण मी त्यांना सूचना केली. तरी सदरू हे सगळं मी अ, संबंधित नगरपालिकेचे मुख्याधिकारी यांना सुद्धा कानावर घातलेलं आहे. तरी पण आता ते काय करताय हे ब- अ, काय करता आणि काय नाही त्याच्यावरच माझं लक्ष आहे. जेणेकरून त्यांनी इथल्या परिसराची पूर्वीपासूनच पाण्यासाठी फरफट होत होती, ती आज आत्तापर्यंत सुद्धा थांबत नाही आहे. तर त्यांनी त्या गोष्टीत व्यवस्थित लक्ष घालून पाणी कसं सर्वसामान्य जनतेपर्यंत प्रत्येक घरापर्यंत पोहोचवता येईल यासाठी लक्ष द्यावे, हीच माझी नगरपालिकेला विनंती आहे.